तर सध्या परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेच्या विटंबनेच्या प्रकरणात आज परभणी बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या हाकेला हिंसक वळण लागलं असून आंदोलकांनी मोठ्या प्रमाणावर बंद दुकानांवर दगडफेक केल्याची घटना ही समोर येते. तसंच पोलिसांच्या गाड्यांवर सुद्धा हा दगडफेक करण्यात आलेला आहे आणि काही गाड्यांची मोडतोड सुद्धा आंदोलकांकडून करण्यात आलेली आहे. पण मग अशात परभणीत नेमकं काय घडलं, काय सुरू आहे आणि काय बंद असणार याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग सर्वात आधी परभणीत आत्तापर्यंत नेमकं काय काय घडलं हे पाहिलं तर 5 ते 5:30च्या सुमारास एका माथेफिरूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान शिल्पाची काचे फोडून तोडफोड करत विटंबना केली. यानंतर तत्काळ पोलीस तिथे दाखल झाले आणि पोलिसांनी या माथेफिरूला ताब्यात घेतलं. तर मग ही घटना वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली आणि मग आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जमले. मग एकत्र आल्यानंतर पुतळ्यासमोरच रस्ता रोको करण्यात आला आणि काही गाड्यांवर दगडफेक केली. तर या जमावाचं एक टोळकं रेल्वे स्थानकात गेलं आणि मग नंदीग्राम एक्सप्रेस या आंदोलकांनी रोखली. तर मग अर्धा तास रेल्वे रोको केल्यानंतरून पोलिसांनी समजावून आंदोलकांना रेल्वे स्थानकाबाहेर काढलं. तर मग रात्रीचे सर्व आंबेडकरी जनतेकडून परभणी बंदचे आव्हान करण्यात आले. तर आज सकाळपासून या शहरात बंद पाळण्यात आलेला, ज्या शहरातील तसेच जिल्हाभरातील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आली होती. शाळा महाविद्यालयसुद्धा बंद होती. तर आंबेडकरी अनुयायांनी आजही खानापूर फाटा, विद्यापीठ गेट, वसंतराव नाईक यांचा पुतळा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसर ठिय्या आंदोलन केलेलं. परंतु दुपारी 12, 12:30 ते 1 दरम्यान सर्व आंदोलन शांततेत सुरू असताना अचानक तरुणांचा एक जमाव आला आणि हातात काठ्या घेऊन, दगड घेऊन या जमावाने पहिल्यांदा बंद दुकानावर हल्ला चढवला. तर बंद दुकानांच्या शटरवर काठ्या घातल्या, दगडफेक केली. विसावा कॉर्नरवरून हा जमाव तसंच पुढे नारायण चाळ, RR tower परिसरात पोहोचले आणि तिथेही दगडफेक केली, तोडफोड केली, ज्यात पोलिसांच्या गाडीवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर दगडफेक करण्यात आलेली. तर यानंतरून पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. पुन्हा टोळक्याने विसावा कॉर्नर परिसरात दुकानांच्या बाहेरील साहित्याची तोडफोड करत साहित्यही पेटवले. तर पोलिसांवर पुन्हा दगडफेक हा करण्यात आला, ज्यात पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या ह्या फोडल्या आणि लावण्यात आलेली आग विझवण्यात आली. तर पोलिसांनी परिस्थिती हाताळत शांत केली. तर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आंदोलक यांच्याशी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी बोलून शांततेचं आवाहन केलं. तर मग हे सर्वांनी मान्य केलं आणि सर्वजण बाहेर पडले.
जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदी आदेश काढले तर बैठक संपताच महिलांचा एक घोळका जिल्हाधिकारी कार्यालयात शिरला. तर जिल्हाधिकारी दालनात असताना महिलांनी सर्व कार्यालयात तोडफोड केली. अर्धा तास हे सर्व सुरू होतं. नंतर पोलिसांनी सर्वांना बाहेर काढलं. तर मग एकूण ही काही घटना आत्तापर्यंत घडलेली. त्यानंतर आता पोलिसांनी ॲक्शन घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. तसंच शहरांमध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर सध्या जिल्ह्यात काय सुरू आणि काय बंद हे पाहिलं तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163नुसार परभणी शहर व जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी 5 व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्तींना जमा होण्यास प्रतिबंध असेल. तसंच सर्व टेलिफोन, STD, भ्रमणध्वनी, ISD, fax केंद्र, झेरॉक्स केंद्र व ध्वनिक्षेपके व इंटरनेट सेवा ह्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. तर हे आदेश कायदा व सुव्यवस्थेशी संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना लागू राहणार नाहीत. तर हे आदेश दिनांक 11/12/2024 रोजी दुपारी 1 वाजल्यापासून पुढील आदेश येईपर्यंत लागू राहणार आहेत. तर एकूण सध्या परिस्थिती अशी काही परभणीत पाहायला मिळते. अशा त्यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.